मित्रांनो, आज नागाचे कुमठे चे मैदान झाले यात्रेचं, त्या मैदानाचा गुलालाचा मानकर आहे. आपण बघूया कुठल्या गावचा बैल आहे, कुठल्या गावचा बैल आहे आणि मालकांचं नाव सांगा.
पैलवान पिंटू शेठ रेणुसे राजगड लवी यांचा मार्तंड आहे.
आणि कार्तिक ड्रायव्हर?
कार्तिक ड्रायव्हर पारोडी यांचा मार्तंड.
आजच्या ह्या महिन्यातला हा कितवा गुलाल झाला त्याचा?
आता मागच्या महिन्यात 3 झाले आणि आता ह्या चालू महिन्यातला एक चौथा. त्याच्या आधी भरपूर गोल आलेत आपले, पण आपल्याला काही पैरं होत नाही. या क्षेत्रात पायऱ्यांची एवढी वाईट परिस्थिती आहे, अक्षरशः आमच्यावर खूप वाईट वेळ आली. पण जेवढे आता गुलाल झालेत सगळे आपण खालचेच बैल घेऊन पळले आणि बैलात तेवढे आपले धमक आहे की आपण 2-3 नंबरची बैल घेऊन पण चांगल्या गाड्या आपण सेमीला मारलेले, टॉप टॉपच्या मारलेले आहेत. पण ह्या क्षेत्रात कशी आहे, जेवढे मोठे आहेत ना तेवढे खोटेच आहेत. सगळं बाईटवर असे मोठे मोठेच बोलतात, देऊ बैल, आपण पाळणाऱ्या बैलाला देऊच. पण आम्ही लय प्रयत्न केलं, लय जणांना बैल मागितली, आपण व्हिडिओ दाखवल्या, म्हणलं की आमच्या तो शब्दावर जाऊ नका, तुम्ही बैलाचं स्पीड बघा, आपण कोणत्या कोणत्या गाड्या सीमेला मारलेत हे बघा. पण नाही, आपल्याला बैल दिले नाही. जी बैल बिना गुलाला दिले त्यांना बैल दिले, पण आपल्याला गुलाल बैल दिले नाही आणि आपण त्यांच्या सीमेला गाड्या मारल्या. भाऊ, या फकड्यात तेवढी ताकद आहे, चांगल्या चांगल्या गाड्या मारतोय आपण आणि ती पण 2 नंबरची बैल घेऊन.
का असं का होतंय? बैल एवढा स्पीडचा आहे, तुम्ही सांगितले एक ही गुलाल ह्या महिन्यात ठेवला नाही तरी पैर नाही.
तरी पैर नाही भाऊ. आता काय एक क्षेत्र वायदी, आता जी बैल सहसा ज्या आमच्या आमच्या गुलालांपेक्षा ज्यांचं गुलाल कमी आहेत ती बैल आमच्याकडं, ती माणसं आपल्या आमच्याकडं वायदी मागतात, 15,000 द्या, 20,000 द्या. अरे म्हणतोय गाडी गुलालात राहीन, ती वरच्या नंबरात राहीन, तुम्ही द्या बैल, आपला बैल पळतोय, तुम्ही स्पीड बघा. पण त्या बैलांनी आपल्याला, त्या माणसांनी आपल्याला बैल दिला नाही आणि त्यांनी दुसरी बैल घालून वायदी घेऊन ती गटाला मार घालतात. आम्हाला कसं आहे, आम्हाला जर आमच्या मनात बसला नाही एखादा बैल, आम्ही बैल घालतो आणि तरच मैदान खेळतो, नाहीतर बैल आपण घरात बांधून ठेवतो. आणि आम्ही अशी बैल घातलेत की ज्यांना आधी 2-2 मैदानात गट पण नाही गावला, पण आपण डॉक्यानीच बैल घालतो आणि भाऊ सक्सेस आहे आपलं बैल. बैलात पण आपलं स्टार पण आहे बैलाचं आणि बैलात धमक पण आहे. 2 नंबरचे बैल घेऊन आपण टॉपच्या गाड्या सगळ्या मारलेत भाऊ. ही इतिहास आहे आपल्या बैलाचा. आणि ज्यांनी ज्यांनी भाऊ पैरं दिलं नाही सगळ्यांच्या गाड्या मारल्यात. हे ड्रायव्हर आहेत आपले.
मित्रांनो, ड्रायव्हर म्हणलं तर या बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा सगळ्यात जवळून जर बैलाला कोण बघत असेल ड्रायव्हर पण आहे ते. ड्रायव्हर काय, तुम्ही सगळ्यात जवळून त्याला बघताय.
हा. नाही, बैलाचं पळ आणि त्याचं वैशिष्ट्य वेगळे पळायचं बैलाचं.
काय वेगळं सांग चला.
वेगळं पण मग हे बैलाचं जसं आणल्यापासून बैल मीच आणतोय तो. असा दुसरा ड्रायव्हर म्हणलं की त्याला असं येत नाही अजून, नाही का. आणि फक्त पायऱ्याला अडचण येते, बाकी काय नाही विषय. पायऱ्याचे जरा प्रॉब्लेम येतात. बैलाचं तसे पळबीळ चांगला आहे, शरीरयष्टी पण चांगली आहे बैलाची आणि त्याचा स्वभाव रागीट आहे, बाकी नाही काय.
आणि ह्या क्षेत्रात कसं आहे, बैल पाळणारे भरपूर आहेत आणि ही जी टॉपची बैल आहेत ना ती त्यांच्यातलं त्यांच्यातच पाहतात बघा. आता आपण जी सध्या जी आता लेटेस्ट जे गुलाल केलेत ना भाऊ, सगळे खालची बैल घालून आपण टॉपचे मारले. ज्यांनी ज्यांच्या ज्यांच्या मागितले त्यांनी दिले नाही भाऊ, त्याच मैदानात आपण त्यांना मारलेले आहेत भाऊ. आणि मला एवढंच सांगायचे की पहिली आपली वस्तू बघा, आपला नंदी बघा किती पळतोय, मग त्याच्यावर विश्वास ठेवा आणि त्यानंतर आपला नाद करा. आपल्याला जर वाटलं की हे आपला नाद पूर्ण करेल तरच त्याच्यावर नाद करा, नाहीतर नाद करू नका आणि मोकर पैसे जाणार. आणि त्यानंतर दुसरा विषय असा आहे की मोठी तर पहिलं बैल देणारच नाही, पैरं देणारच नाही. आपण फक्त काय करायचं, 2-4 मैदानं बघायची, 2 नंबरला 3 नंबरला सीमेला कोणती बैल उतरतात, कोण कशी पळते, ही बैल डोक्याने घालायची आणि चांगल्या गाड्या मारायच्या. आज पण आम्ही वाकेश्वरचा एक्का घातला, त्यांना पण आता थोडे दिवस जरा वाटत होता घोटाळा त्यांचा, मग त्यांची इच्छा होती, आपली इच्छा होती. मी त्यांना शब्द दिलता, भाऊ आपण 100% गुलाल करायचा, कोणीही गाव दे, आपण सेमीत कोणता पण गाव दे, सांगून म्हणलं मारायचं म्हणजे मारायचा. आणि सगळ्यांना मी एवढंच सांगतो की अशीच बैल हिरून आपण घालायची, हुडकायची अशी बैल आणि टॉपची बैल मारायची आणि असे 2 नंबरातली बैल आपण 1 नंबरला न्यायची, एवढंच.
आज त्याची सीमेला म्हणजे ज्यांना मागितलेला बैल त्यांच्या गाड्या सीमेला मारल्यात आजच्या मैदानात.
बैल आपलं पळतोय पण बैल देतच नाहीत. खूप अवघड आहे क्षेत्र. क्षेत्र सोपं पण करता येईल, फक्त मोठ्यांच्या नादी लागायचं नाही. बैल डोक्याने बघायचं, आपण हेरायचं बैल आपल्या डोक्यात. आणि असं नाही की बाबा ह्यो डावीचा लय पळतोय, ह्यो उजवीचा लय पळतोय म्हणून गाडी पळेल, असं नाही. आपल्या डोक्यात आलं ना की बाबा ही गाडी ह्या फाटीवर जुळेल, अशी बैल बघायची आणि 100% घालायची. फाटीनुसार आपण बैल घालायची आणि टॉपच्यांना मारायची.
पण आता तुम्ही सांगितलं बैलगाड्या क्षेत्रात आता सध्या पायऱ्याच्या अडचणी भरपूर आहेत त्या, पण तरी तुम्ही नाद कायम ठेवताय.
हो नाही, आपल्या नादाला पण यश भेटते. आपण नाद पण का करतोय की आपला नंदी तेवढ्या लेवलचा आहे. जर आपला नंदी तेवढ्या लेवलचा नसता तर आपण नाद पण म्हणजे आपल्याला माहीत, आपल्याला प्रत्येकाला कळलं पाहिजे की आपण कुठं थांबायला पाहिजे, कुठं पुढे जायला पाहिजे. आपल्या बैलात तेवढी धमक आहे. आजपर्यंतची जेवढी आपल्याला 2 नंबरचंच पहिलं पैरं झाले, तर अजून 1 नंबरच्या बैलावर आपण पडलोच नाही. त्यामुळे 2 नंबरचे बैल घेऊन आपण टॉपची मारतोय तर आपल्याला चांगलं पैरं झालं तर आपण अजून काय करू शकतो. त्यामुळे आपण बैल नियोजन चांगलं करतोय आणि खेळतोय पुढं. आणि आपण या फकड्यावर आपला एवढा विश्वास आहे की आपलं सगळ्यांचं नाव, आमच्या राजगड तालुक्याचं नाव सगळ्यात वर म्हणजे 1 नंबरला नेणार का तर नेणारच.
आता काय इच्छा आहे त्याच्या कुठनं पुढची?
पुढची काय असंच व्यवस्थित नियोजन करायची, लय मोठ्यांच्या मागं लागणार नाही आम्ही, बघून बघूनच बैल घालणार. आणि एवढंच स्वप्न आहे ज्यांनी आपण कसं आहे, आम्ही स्वाभिमानी आहे, राजगडवरचे आहे आम्ही. आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला बैल नाही दिले त्यांना सांगून मारणार म्हणजे मारणार आम्ही. आणि त्यांच्या आम्ही परत जास्त बैल मागणार पण नाही. तुमचा फोन आला तर पळू, आम्ही तुम्हाला फोन करणार पण नाही. आम्ही 2 नंबरातले बैल घेऊन मारणार तुम्हाला, चॅलेंज देतो आम्ही.
पण मग हे आता ही बैलगाडी क्षेत्र आहे, या बैलगाडी क्षेत्रात जी नंदी असतात, आता तुमचा हा बैल आहे, त्यांचा पण बैल असतो, बैलांना काय कळत नाही, फक्त मालकांच्या काहीतरी चुका होते ते.
हो, बरोबरच आहे ना. बैल पळते तो काय मालक पाळणार आहे का? पण काय आहे, वायदी एक लय कीड लागलेली आहे ह्या क्षेत्राला आणि अभिमान किंवा काही काही लोक काय करतात, गुलालातलीच बैल घालतात किंवा काय, पण अशी गुलालातली बैल घालून ती पण गाठाला मार खातात. त्यामुळे ते फाटीनुसार पण आपण बैलांचं नियोजन केलं पाहिजे. ह्या क्षेत्रात कसं आहे, पहिलं बैल पाळला पाहिजे, नुसतं बैल पळून पण नाही चालत, त्याला नियोजन पाहिजे. मग हे जेव्हा आणि मित्रमंडळी पाहिजे, सगळं सहकारी पाहिजे, ह्याचा सगळ्याचा जेव्हा मेळ लागेल तेव्हा 100% आपल्याला सक्सेस भेटणार. त्यामुळं सगळ्यांनी नियोजन करा व्यवस्थित, 100% यश भेटणार का तर भेटणार.
मग आज त्यानं यश मिळवून दिले चांगलं, कारण तुम्ही या भागात आला आणि त्यानं तुम्हाला समाधान मिळवलं, कारण गुलाल केलाय, माघारी पाठवलं नाही.
हो, काल अक्षरशः काय झालं होतं, आमचा पायरा झाला, एक 3 दिवसापूर्वी पायरा झाला की पळू आपण म्हणून, आणि काल सकाळी व्हिडिओ आली त्यांची की आपला बैल थोडासा पाय काढतोय, पत्रीचा प्रॉब्लेम होता. आता माझ्या तर डोक्यात दुसरा बैल नव्हताच, कारण 100% ती गाडी, मला विश्वास होता की आम्हाला सगळ्यांना विश्वास होता की ती गाडी राहणार का तर राहणार, ती गाडी जुळणार. तर मग तो मग त्यांनी पत्रेवाले बोलावले, काय प्रॉब्लेम होता. नंतर आमचा स्टार एवढा चांगला की तो बैल झाला ओके, कव्हर झाला लगेच कालच्या कालच. आणि आज आम्हाला यश भेटलं, आनंद आहे, खूप आनंद आहे. त्यांना ते पण आनंदी झाले. त्यांना पण सांगितलं होतं गाडी आपली पळली की राहणार का तर राहणार, कोण पण म्हणलं सेमीला लागू द्या आपण राहणार, त्यांना शब्द दिलता.
बोरवेलला मुळशी कमीत कमी 10 ते 15 गुलाल या त्या सरत्या वर्षामध्ये 10 ते 15 गुलाल बैलाचे झालेले आहेत.
पण सगळे टॉप
चांगले 2 महिन्याला आणि टॉपची बैल टॉपच्या बैलांच्या पेक्षा चांगली गाडी पळालेली, ते बघितलेलं आहे अनुभवाने स्वतः बघून मी सांगतोय.
मित्रांनो, त्यांना आपण शुभेच्छा देऊया पुढच्या मैदानासाठी. तुम्हाला मी शुभेच्छा देतो. तुमचा बैल नंदी तुम्हाला असंच यश देईल. धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.